सुप्रभात मित्रांनो, मी amit sawant तुमचं स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे amit sawant Vlogs. आज दिवस दुसरा shirdi मधून आणि मी जातो आता दर्शनाला. आता वाजले सकाळचे साडेचार वाजलेत. अं, पाच वाजता मी मंदिरात पोहोचेन, जवळच आहे. सो ही व्हिडिओ संपवून मी निघेन दर्शनाला. त्यानंतर मग आपली रूम कशी आहे ती तुम्हाला दाखवणार, रूम टूर करणार आहे आणि त्यानंतर मग आपली रिटर्न जर्नी स्टार्ट होईल. सो ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या रायडर मित्र मैत्रिणींसोबत आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आता मी जातो दर्शनाला, नंतर येऊन तुम्हाला भेटतो. सो फायनली आता दर्शन झालंय, आता रूमवर आलाय. आता वाजले आठ, अं, सात वाजता माझं दर्शन झालं. त्यानंतर मी प्रसादासाठी लाईन लावली होती, लाडू मिळतात ते. सो तेव्हा त्यामध्ये उशीर झाला, खूप मोठी लाईन होती, त्यामुळे तिथे वेळ गेला. सो आता मी रूमवर आलाय. काल एडिटिंग करत होतो रात्री अडीच वाजेपर्यंत, त्यानंतर झोपलो आणि साडेतीनला साडेतीन चारला उठलो. त्यानंतर मग फ्रेश होऊन, अं, दर्शनाला गेलो. पाच वाजता दर्शनाला गेलो, सात वाजता झालं, दोन तासात दर्शन झालं. खूप छान दर्शन झालं. आणि आता बाराचं चेकआउट आहे इथून. सो माझ्या मागे सगळा पसारा आहे. सो मी ती गोळा करतो आणि तुम्हाला एक रूम टूर दाखवतो कशी रूम आहे ती. सो त्यानंतर मग आपण डायरेक्ट motovlog सेटअपमध्ये भेटू. थोडाफार आता ब्रेकफास्ट करेन आणि बघू, आराम करेन, नाही तर मग व्हिडिओ एडिटिंग करेन.
सो अशा प्रकारे ही रूम आहे. अं, हा बेड आहे, दोन माणसांसाठी इनफ आहे. आणि इथे वॉशरूम, इथे गरम पाणी वगैरे सगळं तुम्हाला मिळून जाईल. सो असा रूम आहे, इथे दोन माणसांसाठी इनफ आहे. हा माझा लगेज, टी व्ही चालू नाही आहे, बाकी सगळं आहे. इथून एंटर. सो एवढीच रूम आहे. सेवन फिफ्टी रुपीजमध्ये तुम्हाला मिळून जाईल.
सो आता इथून निघतोय मी. अं, या हॉटेलमध्ये थांबलो होतो, हॉटेल सिद्धार्थ म्हणून आहे, त्या हॉटेलमध्ये थांबलो होतो. मंदिराच्या एकदम जवळपास आहे. सो आपण राईडला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. सो इथेच मंदिर आहे, हे मंदिर आहे आणि हा रोड आहे, इथून जवळच आहे हॉटेल, म्हणून मी ते शोधलं होतं, कारण, अं, मला कसं जायला यायला बरं पडेल म्हणून मी ते हे बघितलं होतं, हॉटेल बघितलं होतं जवळपासच, मंदिरच्या जवळपास. सो
एकदम दोन मिनटावर हायवे आहे, रोड आहे, जो मेन रोड आहे तो एकदम दोन मिनटावर आहे. हा समोर दिसतोय तो रोड आहे. सरळ गेलात की शनी शिंगणापूर, अहमदनगर, पुणे वगैरे, सो त्या साईडला आहे. आणि आणि इथे आपले मुंबई साईड, मुंबई, नाशिक वगैरे तुम्हाला जायचं असेल तर ह्या रूटने. हे बघा saibaba चं स्टॅच्यू एकदम मंदिराजवळच आहे, दोन मिनटं वॉकिंग आहे. सो तिथेच थांबलो होतो मी. आणि हे मंदिर आहे saibaba चं. आज रविवार आहे त्यामुळे खूप गर्दी आहे. मी सकाळीच दर्शन घेतलं, त्यामुळे मला माहीत होतं आज संडे आहे, तर जर लेट गेलो असतो ना तर मला जास्त वाजले असते, म्हणून मी लवकर सकाळी जाऊन आलो. जेव्हा काकड आरती चालू होते ना तेव्हाच मी जाऊन आलो. आता लाईन आहे ना ती बाहेरपर्यंत आहे, बघू शकता ही लाईन आहे पूर्ण. आज संडे म्हणून एवढी गर्दी आहे, नाहीतर सकाळी तर कोणीच नव्हतो आतमध्ये, पूर्णपणे मी चालत गेलो होतो, एकदम गर्दीच नव्हती. म्हणून मी डिसाईड केलं होतं की अर्ली मॉर्निंगच जाऊन येईन, म्हणजे माझं लवकर दर्शन होईल. आता जर ह्या लाईनीत असलं असतं ना तर माझे पाच ते सहा तास लाईनीत गेले असते. इथून लेफ्ट टर्न मारला की तुम्ही प्रसादालयाकडे जाल. आता आपल्याला मुंबईला जायचं आहे, त्यामुळे आपण सरळ निघणार. हा बघा, हा रोड प्रसादालयाकडे जातो. हायवे स्टार्ट झाला आहे. आणि आता मी विचार केला आहे की नॉनस्टॉप गाडी चालवायची म्हणून, कारण एक रेकॉर्ड करायचा आहे मला. बघू, इथून टू फोर्टी फाय किलोमीटर्स दाखवत आहेत. येताना मी थांबत होतो, थांबून थांबून येत होतो, पण आता नॉनस्टॉप म्हणजे सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी या स्पीडवर जर मी गाडी क्रूज करणार आहे. सो बघू किती तास लागतात त्यात. येताना तर मी साडेपाचला निघालो होतो जोगेश्वरीवरून, आणि त्यानंतर मग अराऊंड एक वाजता मी इथे पोचलो, पण तेव्हा मी ब्रेकफास्ट वगैरे सगळे असे ब्रेक घेतले होते. सो आता तसं काही नाही, आता मी जेवूनच निघालो आहे, त्यामुळे कुठे थांबणार नाही आहे.
So two thirty three kilometres आहे इकडून जोगेश्वरी आणि पाच तास लागणार असं गुगल सांगते. आता वाजलाय एक वाजलाय आणि टू थर्टी थ्री किलोमीटर्स, पाच तास, दोन दोन तीन चार पाच सहा, सहापर्यंत आपण पोचलो पाहिजे जोगेश्वरीला. बघू आता किती वेळ लागतोय. नॉर्मल थांबायचं असेल तेव्हा थांबेन मी, पण असा रस्ता असेल तर मी नाही स्वतःला कंट्रोल करू शकत, तेव्हा तर मी नाही थांबणार. खूप छान रोड आहे, खा खूप छान रोड आहे. येताना पण मला एवढी मजा आली ना की कधीच आला ना shirdi तेच मला समजलं नाही. एवढं सुंदर व्ह्यू आहे ना हा. चारी बाजूला बघा तुम्ही, लेफ्ट साय राईट साईडला पण बघा आणि लेफ्ट साईडला पण बघा, आणि हा मधून सुंदर असा हायवे विदाऊट पॅचवाला. एवढी मजा येते ना राईड करायला, खरंच सांगतो तुम्हाला. कारण रस्ता जर चांगला असेल ना आणि हे व्ह्यूज असतील ना असे असे, तर मजा येते, खूप मजा येते. एकच नंबर व्ह्यू आहे, एकच नंबर. जिथे बघावं तिथे हिरवगार आहे आणि हा मोकळा असा रस्ता आणि आवडती बाईक. खूप छान चाललाय प्रवास. हे सगळे ऊसाचे मळे आहेत, जास्त करून ऊसाचेच मळे आहेत सगळीकडे. एटी नाईनच्या स्पीडवर क्रूज करतोय, एटी एट एटी नाईन. बघू किती टाइम लागतोय न थांबता न ब्रेक घेता किती वेळ लागतो तो बघूया. ब्रेकिंग पॉवर आपली अविराची ए बी एस, एक नंबर पॉवर आहे, एक नंबर ब्रेकिंग पॉवर पण मस्त आहे. आता तुम्ही बघितलं असेल की स्पीड ब्रेकर दिसला लगेच ब्रेक मारला. मी दोन्ही प्रेस केले होते, एकच नाही दोन्ही प्रेस केले होते. कधी कधी ना असं होतं की पाचव्या गिअरवर असतो मी, पण अजून गिअरची गरज आहे असं मला वाटतं प्रत्येक वेळी. हा प्रत्येक वेळी कधी पण बघावं ना तेव्हा माझं कन्फ्यूज होतो मी. ब्रेक क्लच दाबतो आणि ब्रेक टाकतो, अरे हा लास्ट गिअर आहे, तेव्हा समजतं की हा लास्ट गिअर आहे तो. नाही तर प्रत्येक वेळी असं वाटतं की अजून एक गिअर टाकला की अजून जरा स्पीड वाढेल, पिकअप मिळेल.
आता हा रोड डायरेक्ट मुंबई nashik highway ला टच होईल आणि ghoti ला ghoti टोल नाका आहे ना, तिथून मग आपल्याला लेफ्ट येऊन डायरेक्ट कसारावरून मुंबई. लास्ट टाइम मी सिन्नरवरून गेलो होतो, त्यामुळे मला हा रूट लागला नव्हता येताना shirdi वरून. पण आता मी हा रस्ता चुकवला नाही आहे, कारण येताना मला हा रोड एवढा आवडला आहे ना की मला परत परत या रोडवर राईड करावं असं वाटतंय. खरंच खूप छान रोड आहे हा. आणि मेन म्हणजे गावागावातून जातो, त्यामुळे जो व्ह्यू बघायला मिळतो ना मला एकच नंबर. आणि गावागावातून ना असे लोक जात असतात टेम्पोमधून, आणि त्यांची प्रतिक्रिया म्हणजे मला बघून एक आश्चर्यचकित असतं ना की म्हटलं हे काय आहे, असं त्यांची रिॲक्शन असते. सिक्स्टी वन किलोमीटर झालेत आणि आता बरोबर दोन वाजलेत. सो प्रत्येकी तासाला मी सिक्स्टी किलोमीटर्स कव्हर करतोय आणि काळजीपूर्वक गाडी चालवतोय. मेन म्हणजे आता माझा स्पीड कमीच असेल, कारण आता गावागावातून जायचं आहे म्हणजे साठ सत्तर साठ सत्तर असा स्पीड असला पाहिजे. जास्त पळून गाडी चालणार नाही, कारण कधीही कोणी मध्ये येऊ शकतं, बाईक, माणसं वगैरे, त्यामुळे काळजीपूर्वक गाडी चालवायला लागेल. सेवन्टी टू किलोमीटर्स कंप्लीट झालेत. तर बघू कितीपर्यंत मला खेचता येते तोपर्यंत मी खेचणार आहे. अजूनपर्यंत पेन वगैरे असं तर काही होत नाही आहे. बममध्ये जरा पेन होत आहे थोडंफार, पण ते मी थोडंफार हळूहळू ॲडजस्ट करून दुखणं कमी करायचा प्रयत्न करतोय, पण थांबणार नाही आहे मी. मला एक अंदाज आला पाहिजे की कंटिन्युअसली गाडी चालून किती डिस्टन्स कव्हर होतं ते. त्यावर रोड कंडिशन मॅटर करते की रोडचे कंडिशन कसे आहेत तसे. नाहीतर मी सूर्यमा हिल स्टेशनला गेलो होतो, त्या रोडची कंडिशन म्हणजे बाप रे बाप, रस्ता आहेच नाही, अजिबात रस्ता आहेच नाही. तीन ते साडेतीन तास मी फक्त दहा वीस तीस दहा वीस तीस या स्पीडवर गाडी चालवत होतो. एवढा कंटाळलेलो ना की कधी रस्ता संपतोय आयुष्यात मी त्या रोडवरून कधी जाणार नाही, कधीच नाही. नजर हटी दुर्घटना घटी. खरंच तेव्हा काय वाटायचं नाही, जेव्हा एस टीमधून प्रवास करायचो, असे बोर्ड वाचायचो तेव्हा काय समजायचं नाही, पण आता आता समजतंय की त्याचं रिझन स्वतः एक रायडर झाल्यावर म्हणजे ते का लिहिलेलं असतं ते. अतिघाई संकटात नाही, मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक, हे सर्व बोर्ड वाचत जायचं ना, ते आता सगळं समजतं की का लिहिलेलं असतं ते. इथून थर्टी सिक्स किलोमीटर ghoti आहे. मला असं वाटतंय की मला लवकरच सीट मॉडिफिकेशन करून घ्यायला हवं, कारण खूप बेकार हालत होते या सीटवर. सो जास्त करून लॉंग राईड मी करू शकत नाही. अजून इथून पंधरा किलोमीटर ghoti आहे आणि माझे नाईंटी फाय किलोमीटर झालेत shirdi पासून, फक्त पाच किलोमीटर बाकी आहे. त्यानंतर मी ब्रेक घेणार आहे. एकच नंबर, एकच नंबर व्ह्यू, एकच नंबर व्ह्यू, व्ह्यू बघा फक्त व्ह्यू. तो फायनली मी घोटीला पोचलोय. तुम्ही समोर बघताय तो मुंबई nashik highway आहे आणि घोटीचा जो टोल नाका आहे तिथे मी पोचलोय. समोर बघा, समोर Mumbai Nashik highway. Left turn घेतला की डायरेक्ट मुंबई आणि राईट टर्न घेतला की नाशिक. सो इथपर्यंत घोटीपर्यंत किलोमीटर झालेत वन झिरो नाईन किलोमीटर झालेत आपले टोटल आतापर्यंत. सो आता मी इथे ब्रेक घेणार आहे.
तुम्ही वायझरवर बघू शकता, मर्डर केलेत मी, एक दोन तीन चार पाच. तसंच जे हँडगार्ड आहे ना त्याच्यावर पण सेम आहे दोन्ही साईडला. सकाळच्या वेळेस खूप असतात, आता दुपारच्या वेळे एवढेच आहेत. तो हे क्लीन करावं लागेल मला, कारण हे जर क्लीन नाही केलं तर मग रोड नीट नाही दिसणार. जसं टार्गेट केलं होता हंड्रेड किलोमीटर कंप्लीट झाल्यानंतर थांबेन. So one zero nine complete झालेत किलोमीटर आणि त्यानंतर मी थांबलो आहे. सो आता बघू नेक्स्ट ब्रेक कुठला असेल तो. सो आता मी दहा मिनटं ब्रेक घेईन आणि निघेन इथून. दहा मिनटं तर ऑलरेडी झाले. तो आता बघू, आता हेल्मेट घालून निघेन मग मी. सो आता डायरेक्ट आपण motovlog सेटअपमध्ये भेटू.
आताच मी kasara ghat क्रॉस केला आहे. तुम्ही माझ्या राईट साईडला बघू शकता रेल्वे ट्रॅक, आणि kasara ghat क्रॉस करून आता किलोमीटर झालेत वन थ्री नाईन किलोमीटर झालेत. अजून हंड्रेड किलोमीटर्स बाकी आहेत मुंबईला पोहोचायला. सो इथून आपण हा स्पीड मेंटेन ठेवणार आहे. कसारा आता मी गोप्रो चार्जिंगला ठेवला होता, सो आता माउंट केलं परत हेल्मेटला आणि आता परत मोटो ब्लॉगिंग सुरुवात केली आहे. आता वाजले चार आणि हा जर मी स्पीड कंटिन्यू ठेवला तर सहापर्यंत मी पोचेन, सहाच्या अगोदरच, पण स्पीड सेम हाच पाहिजे माझा. सो आता बघू, कारण हंड्रेड किलोमीटर्स पन्नास पन्नास किलोमीटर एका तासाला जरी झाले तरी आरामात मी सहा वाजेपर्यंत पोचतोय जोगेश्वरीला. बघू आता, डिपेंड. साई पालखी, ओम साईराम, saibaba की जय. एवढे सगळे जण पायी चालत जातात, मानलं पाहिजे. Mumbai eighty eight, Thane fifty three, Shahapur एक किलोमीटर, मुरबाड ट्वेंटी नाईन. जेव्हा हायवेवर तुम्ही राईड कराल तेव्हा स्पीड लिमिट जेवढी तुम्हाला कंट्रोल होईल ना तेवढंच करा. ओव्हर स्पीडिंग नका करू हायवेवर, रेस वगैरे नाही करायची आहे. पण जेवढं गाडी तुम्हाला आता तुम्ही स्वतःच्या गाडीला तुम्ही ओळखता की ती कोणत्या स्पीडवर कंट्रोल होईल वगैरे, ते सर्व तुम्ही स्वतःच्या गाडीला ओळखता. प्रत्येक रायडर हा स्वतःची बाईक ओळखून असतो. आता परत रस्ते खराब आहेत, काम चालू आहे रस्त्याचं, त्यामुळे स्पीड मेंटेन ठेवता येत नाही आहे. ऑलरेडी पावणे सहा झाले आहेत, आपला रेकॉर्ड तुटला आहे, कारण सहा वाजता मला पोचायचं होतं जोगेश्वरीमध्ये, पण ते शक्य नाही आहे आता, कारण अजून forty five fifty kilometres pending आहेत इथून. पण मगासपासून मी कसारानंतर कुठेच थांबलो नाही आहे, कंटिन्युअसली राईड करत आहे. आता टोटल किलोमीटर झाले आहेत टू झिरो टू, सो एवढे किलोमीटर झाले आहेत आत्तापर्यंत. सो अजून फोर्टी किलोमीटर असतील, ते पण लवकरच कंप्लीट होतील. त्यानंतर मी तुम्हाला पूर्ण टोटल खर्च देईन व्हिडिओच्या शेवटी किती लागले ते. रोडची कंडिशन मी तुम्हाला ऑलरेडी सांगितली आहे, खूप छान कंडिशन आहे. फक्त शहापूरपर्यंत जरा डायव्हर्जन वगैरे आहेत, तिथे काम चालू आहे. बाकी पुढे मक्खन रोड आहे. ghoti तर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, ghoti बिटी कसे रोड आहेत ते, एक नंबर रोड आहेत.
ठाण्यामध्ये पोचला. आता हा थेट डायरेक्ट जे व्ही एल एलला कनेक्ट होणार. जे व्ही एल एल ह्याला कनेक्ट होतो. सो आता हा सरळ सरळ रूट आहे. टू टू वन, दोनशे एकवीस किलोमीटर झालेत अजूनपर्यंत. सो आता काय, जर ट्रॅफिक नसेल तर पंधरा वीस मिनटाचा रस्ता आहे जोगेश्वरीपर्यंत. फक्त ट्रॅफिक नसली पाहिजे बस. सो फायनली आपण आता पार्किंगमध्ये पोचलो आहे. आता वाजले आहेत सात वाजलेत. सात वाजता पोचलो, एक तास लेट. आपलं टार्गेट होतं सहा वाजेपर्यंत, बरोबर. सो आता वाजलेत सात, सात वाजून सहा मिनटं झालेत आणि किलोमीटर झालेत two forty two, two forty two kilometre झालेत शिर्डीपासून. सो सहा वाजेपर्यंत पोचलो असतो, पण खूप ट्रॅफिक होती त्यामुळे पोचू शकलो नाही.
सो टोटल टू थाउजंडपर्यंत खर्च आला आहे ह्या राईडला. वन थाउजंड रुपीज पेट्रोलला, वन थाउजंड रुपीज पेट्रोलला आणि सेवन फिफ्टी रुपीज रूमचे. सो या व्हिडिओपुरती एवढंच. ही व्हिडिओ मी इथे स्टॉप करतो. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या रायडर मित्र मैत्रिणीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर मला इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर हा माझा इंस्टाग्राम I D आहे, इथे जाऊन तुम्ही नक्की फॉलो करा. So ride safe and wear helmets.